नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही सुद्धा मजेत आहोत. दीपिकाज लाईफच्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. किती काही झालं तरी माझ्या चॅनेलचं टायटल किंवा जे स्टार्टिंग असतं ते बोलणं माझ्याकडून कधी जाणार नाही. जरी मी माझ्या चॅनेलचं नाव चेंज केलेलं असेल सध्या तरी, कारण नंतर मी माझं तेच नाव ठेवणार आहे जे माझ्या चॅनलला पहिलं होतं आणि त्याच नावाने मला सगळे ओळखतात. आता काय झालं माहिती आहे, सुरुवात जी होती ती खूप स्लोली होती आहे, कारण लगेच पटकन लोकांना कळण्यात येत नाही आहे. जे नवीन जण आहेत ते मला ॲड झालेले आहेत ते, आणि माझे जे जुने आहेत ते थोडे कन्फ्यूज झालेले आहेत की अरे तुझं चॅनल का नाही लागत आहे, का चालू होत नाही आहे ह्याच्यावरही. काही जणांना मी अजून काही सांगितलेलं नाहीच आहे, पण काही जणांना सांगितलं की हा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे म्हणून एवढंच मी बोललेले आहे, कारण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणं मुश्किल आहे आणि तो कधीपर्यंत होईल ह्याची गॅरंटी मला अजूनही नाही आहे. कारण हां, मला काही जणांनी कमेंट केलेलं होतं त्याच्यावरती की की नक्की इश्यू काय झालेला आहे, तर मला त्याच्यामध्ये कॉपीराईट असं स्ट्राईक आलेलं आहे आणि त्याचा मेल मला आलेला आहे, पण तो मेल मला खूप उशिरा भेटलेला होता, त्याच्यामुळे मला काहीच त्याच्यावरती करता येणार नाही आहे. मी तरी मेल केला आहे त्याच्यावरती रिप्लायमध्ये, त्याचा रिस्पॉन्स कधी येतो आहे हे मला माहिती नाही, जेव्हा येईल तेव्हा येईल. काही जणांनी असंही बोललं की तीन महिन्यानंतर परत एकदा ट्राय करायचं मेल करण्यासाठी, जर रिस्पॉन्स नाही आला तर ठीक आहे, असो, जे होईल तेव्हा होऊ दे. आता त्याच्याबद्दल विचार करून स्वतःला त्रास करून घेण्यात काही एक अर्थ नाही आहे. आणि आता नवीन चॅनल आहे तर नवीन सुरुवात पण करू आपण. माझे जे जुने चॅनल आहेत त्याच्यावरती खूप छान असे व्हिडिओ झालेले होते माझे, त्याच्याबद्दल मी भरपूर असे टॉपिकवरती बोललेली होती. तसाच हाच एक टॉपिक मी घेऊन आलेली आहे, जो आता नवीन जे कोण मला जोडले जातील माझ्या चॅनेलवरती त्यांना समजेल. हां, तर टॉपिक असा आहे की मला जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवाबद्दलच मला तुम्हाला सांगायचं आहे. प्रत्येकाच्या मनावरती आहे, कुणाला जबरदस्ती ह्या गोष्टीवरती करायची नाही की देवाची देवाबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही पाटी तुम्ही बघतायत ना, माऊली आमच्याकडे पंढरपूरवरून आणलं आहे ते मम्मीने, कारण ती वारकरी आहे आणि तिचं खूप तिला खूप वेड आहे या सगळ्या गोष्टीचं आणि खूप म्हणजे त्यांची आराधना करत असते ती, आणि तिला खूप छान वाटतं त्या गोष्टी करताना. आम्हाला पण खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं जेव्हा माऊलींना आम्ही बघतो तेव्हा सकाळ सकाळ, तर खूप छान वाटतं. आणि दुसरे म्हणजे आमचे स्वामी, तर स्वामींबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात थोडंफार सांगणार आहे. मला आलेला अनुभवबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. आणि काही जण असे असतात ना की त्यांना देवाची भक्ती वगैरे करणं जबरदस्तीने आवडत नाही. जोपर्यंत आपल्या मनाला वाटत नाही तोपर्यंत आपण त्यांना कधी फोर्स नका करू कुठल्या गोष्टीसाठी की तुम्ही देवाची भक्ती करत जावा, आराधना करत जावा, नामस्मरण करत जावा. तर ती गोष्ट आहे ना कधीही जबरदस्तीने लागू करू नका तुमच्या मुलांवरती किंवा कोणावरती सुद्धा, कारण जेव्हा जी गोष्ट व्हायची तेव्हा ती होणारच आहे.
मला कसा अनुभव आलेला होता त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते की मी नाही स्वामींचं काही गोष्टीचं करत होती किंवा माझ्या मनात ते तेवढं हे नव्हतं स्वामींसाठी. आणि भरपूर वेळा मला घरातली लोकं पण बोलत होते की स्वामींची आराधना कर तू, तुला चांगलं गुण येतील, चांगला फायदा भेटेल तुला, तुझ्या मनाला शांती भेटेल, असं सगळ्या गोष्टी मला बोलत होते. पण माझ्या मनाला ते होतच नव्हतं, जबरदस्तीने ती गोष्ट होत नव्हती करणं. तर बोलतात ना, तर जेव्हा आपल्याला संकट येतं त्यावेळी आपण त्या दोन व्यक्तींची आराधना आपण करतोच. पहिले तर आपले आईवडील, त्यांना त्यांच्यासाठी आपल्या मनामध्ये खूप मोठी जागा असते आणि आपल्याला वाटतं की आपले जे देव आहेत ते तेच आहेत, आपले आईवडील. तसंच आणि दुसरे म्हणजे आपले माऊली आहेत, स्वामी आहेत. तर मला आता ते आठवतं आहे तरी मला आता कसं तरी होतं आहे. तर विषय असा होता माझ्या बाबतीत जो झालेला होता की मी स्वामींचं काही करत नव्हते किंवा माझ्या मनात श्रद्धा अशी बोलू शकत नव्हती. मला मला त्यांच्याबद्दल असं हे नव्हतं, राग नव्हता किंवा काही वाटतं. तर स्वामी भक्त मी कशी झाली किंवा मला स्वामींचा अनुभव कसा आला त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. आणि तो अनुभव खरंच खूप भयानक होता, खूप भयानक होता. त्याच्यातून मी बाहेर पडली आणि ते बाहेर जे मला काढले ते माझी आई आहे, माझे मिस्टर आहेत आणि दुसरे म्हणजे स्वामी. स्वामींनी मला बाहेर काढलं ह्याच्यातून, कारण खूप मोठ्या संकटातून मी बाहेर पडलेली आहे, खूप मोठ्या संकटातून. तुम्हाला माझा आवाज नीट येत असेल का माहिती नाही, पण मी शक्यतो मोठ्यानेच बोलायचा प्रयत्न करते. पण स्वामींनीच मला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढलेलं होतं. आणि ते म्हणजे आपल्या म्हणजे मला एक त्रास होता, मला खूप प्रचंड असा त्रास लग्नानंतर खूप जास्त होता. लग्नाच्या अगोदर एवढं नव्हतं, पण लग्नानंतर खूप जास्त मला त्रास व्हायला लागलेला होता. आणि ते म्हणजे मासिक पाळीचं, स्त्रियांना मासिक पाळीचा जो त्रास होतो तसाच मलाही मलासुद्धा झालेला होता. आणि तो त्रास दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच जात होता, वाढतच जात होता. त्याला काय त्याला अर्थच नव्हता की तो थांबण्यासाठी. डॉक्टरांकडे आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला ती लोकं पेन रिलीफसाठी गोळ्या वगैरे देतात, इंजेक्शन देतात तेवढ्यापुरता थांबण्यासाठी. पण परत नेक्स्ट मंथला जेव्हा आपल्याला मासिक पाळी येते त्यावेळी आपल्याला जो त्रास होतो तो त्रास इतका भयानक होता की म्हणजे अक्षरशः असं वाटायचं की नको हे, नको आयुष्यच नको हे, असं वाटायचं तेव्हा, की इतकं भयानक त्रास व्हायचा. इवन आपल्याला त्रास होतो हा वेगळाच आहे, आपण त्याच्यातून वीक होतो आहे, आपल्याला आपल्या शरीरातलं रक्त कमी होतं आहे, हिमोग्लोबिन पूर्ण डाऊन होतं आहे, त्याच्याबरोबर आपल्याला वेगवेगळे आजार त्याच्यात डिडक्ट होत आहेत जे कधी नव्हते.
आणि ते सुरू झाले त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर आपली मेंटॅलिटी पण एवढी डाऊन होऊन जाते ना पूर्णपणे, पूर्ण सगळ्यातून खचलेलो असतो आपण, शारीरिक पण असतो, मानसिक पण असतो आपल्याकडे. आणि मेन म्हणजे पैसे, पैसा जो लागतो हॉस्पिटलला वगैरे सगळा, तो सगळा प्रचंड खर्च होतो या सगळ्या गोष्टीसाठी. आणि माझ्या बाबतीतसुद्धा तेच झालं. लग्नाच्या नंतर मला कम कमीत कमी चार वर्ष माझ्या पाठी हॉस्पिटलच लागलेलं होतं आणि प्रेग्नन्सी माझी राहत नव्हती. आणि ज्यावेळी प्रेग्नन्सी राहिली माझी तेव्हा तीन दोन तीन महिन्यानंतर ते अबॉर्ट झालं आणि मला ते क्लीन करावं लागलं, मला नाही ठेवायला लागलं, कारण डॉक्टरांनी तसं सल्ला दिलेला होता मला. आणि ते झाल्यानंतर मला परत तोच त्रास सहा महिन्यांनी परत सुरू झाला, सेम त्रास तसाच. आणि तो त्रास इतका भयानक होता, भयानक म्हणजे मी अडीच वर्ष त्याच्यानंतर इतकं त्रास सहन करत होती की त्याच्यातून काही मार्गच निघत नव्हता. आणि का व्हायचं ते जे ब्लिडिंग मला व्हायचं खूप, मासिक पाळीचा त्रास व्हायचा किंवा काय, त्याच्यातून मला अशक्तपणा खूप येत होता. मी जॉब करत होती, मला जॉब सोडावा लागला कारण मी ट्रॅव्हलिंग करू शकत नव्हती त्या टायमिंगला. आता ट्रॅव्हलिंग नाही करू शकत, जॉबला नाही जाऊ शकत, तर घरातल्या घरातच राहणं होत होतं. आणि अशा वेळी आपलं बोलतात ना मानसिक संतुलन पण पूर्ण खचून जातं पूर्ण ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण सगळ्याच गोष्टी मॅनेज करायच्या असतात, त्याच्यात आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही आहे. मग आता ह्याच्या पुढे काय, ह्याच्या पुढे काय, काहीच काहीच समजत नव्हतं, काही एक समजत नव्हतं. डॉक्टर जे बोलत आहेत त्याच्याच पाठी आम्ही धावत होतो. एके दिवशी असं झालं की तो अनुभव इतका भयानक होता की अक्षरशः मला डॉक्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची वेळ आलेली होती. आणि सकाळचे साडेतीन चारच्या दरम्यानच मला पहाटेच नेलं हॉस्पिटलला. पण मला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेत नव्हते, एवढी कंडिशन माझी डाऊन झालेली होती. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये मला घेत नव्हते ॲडमिट करून. गव्हर्मेंट हॉस्पिटलवाल्यांनी पण हात वर केलेला होता. आणि तात्पुरता म्हणून त्यांनी मला ग्लुकोज चढवलेलं होतं, कारण वीक पूर्ण झालेली मी आणि ब्लिडिंग थांबण्यासाठी इंजेक्शन मला दिलेलं होतं. मला खूप मोठ्याने आता बोलायला येत नाही, कारण मला ते सगळ्या गोष्टी आठवत आहेत आणि त्याच्यामुळे मला थोडंसं मला असं भरल्यासारखं वाटतं, कारण ते आठवल्यावरती पूर्ण. तर असं माझ्या जीवनात झालेलं होतं. आणि बोलतात ना स्वामींच्या कृपेने आपल्याला कोणतरी एक मार्ग द्यायला जातो, तर त्यावेळी असंच झालेलं होतं की एक काका होते, म्हणजे जे माझ्या मिस्टरांचे ऑफिसमध्ये काम करणारे होते, त्यांनी सजेस्ट केलेलं एक डॉक्टर की तुम्ही त्यांच्याकडे जावा आणि त्या तुम्हाला काहीतरी मार्ग देतील ह्याच्यावरती. आणि माझी अशी कंडिशन होती की त्या दिवशी मला निघणंही जमत नव्हतं, मला चालना चालायलाही होत नव्हतं. मग कसं कसं मला धरून धरून टॅक्सीत बसवलं आणि हॉस्पिटलला नेलं. मॅडमनी माझी कंडिशन पूर्ण बघितली पूर्ण कंडिशन माझी बघितली आणि अक्षरशः मॅडम मला बोलल्या की मूल मूल करत बसू नकोस आणि मुलाच्या मागे पडू नकोस, कारण तुला जर आयुष्य पाहिजे तर हे मुलाच्या भानगडीत पडणं सोडून दे आणि पहिलं स्वतःची काळजी घे. आणि कुठेतरी असं वाटत होतं की हो, हे बरोबर होतं त्यांचं, आयुष्य असेल तरच सगळ्या गोष्टी पुढच्या चांगल्या होतील ना. आणि मी इतकी वेडी ना, मला मूल चार वर्ष झाली माझ्यानंतर लग्न झालेली लोकं आहेत त्यांना मूल होते, असं हल्ली सगळ्या मुलींच्या मनात येतच असेल असं, ज्यांना लवकर राहत नसेल त्यावेळी असं मनात येतच ना त्या गोष्टी. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं होतं की असं का माझ्या बाबतीत का असं होत होतं म्हणून. तर डॉक्टरांनी मला सरळ सांगितलेलं होतं, तू मुलाचा रिस्क घेशील तर तुला स्वतःला त्रास खूप प्रचंड होईल याचा, त्याच्या मुलाचा रिस्क आता तुला घ्यायचा नाही आहे. आणि स्वामी जेव्हा देतील, तिच्या तोंडातून जेव्हा स्वामींचं नाव आलं डॉक्टरांच्या की स्वामी जेव्हा तुला देतील ना ते भरभरून देतील, तेव्हा तू आत्ता त्याची अपेक्षा करू नकोस. प्र पहिलं तुला तुझ्या शरीराची काळजी घ्यायची आणि त्याच्यासाठी तुला ट्रीटमेंट घ्यायची. तुला जर ती ट्रीटमेंट घ्यायची तरच मी तुझी प्रोसिजर चालू करेल आणि तुला ॲडमिट करून घेईल. आणि आमच्याकडे हा एकच मार्ग होता ॲडमिट होण्याचा, तर मला डिसिजन घेणं गरजेचं होतं, मिस्टरांनाही डि डिसिजन घेणं गरजेचं होतं. आणि मी ॲडमिट झाली त्या टायमिंगला. मला पिशवी साफ करायला सांगितलेली होती, ऑपरेशन होतं माझं. तर मी खूप घाबरलेली, मी खूपच घाबरलेली होती त्या टायमिंगला की आत्ता काय होईल माझं, आता काय होईल. त्याच्यात त्याच्यात माझा बी पी हाय झालेला, जे मला कधीच त्रास नव्हता. शुगर डिटेक्ट झाली, ती मलाही कधी नव्हती. रक्त कमी असल्यामुळे मला ब्लड चढत होते आणि ते ब्लड इतके चढत होते ना, मला तीन चार बॉटल ब्लडच्या गेलेल्या होत्या आणि मला त्याचा खूप जास्त साईड इफेक्ट झाला. मला खूप थंडी भरत होती त्याच्याने आणि ताप चढलेला मला त्याच्याने, त्याच्यामुळे माझं ऑपरेशन थांबून दिलेलं होतं. आणि कारण हिमोग्लोबिनच आपली जर डाऊन असेल तर ऑपरेशन करूच शकत नव्हते ना, तर माझं हिमोग्लोबिन खूपच डाऊन होतं. आणि त्या वेदना इंजेक्शनच्या थ्रू थोड्या थोड्या कमी होत्या, पण जसं इंजेक्शनची पॉवर संपत होती तसं वेदना माझ्या परत चालू झाल्या, परत चालू झाल्या त्याच. आता अशी कंडिशन आलेली होती की ऑपरेशन करणंसुद्धा गरजेचं आहे, ब्लड शरीरात असणंसुद्धा गरजेचं आहे. पण आता काय, पुढे मार्ग काय? सगळेच घाबरलेले होते, सगळेच टेन्शनमध्ये होते. आणि जेव्हा तोंडात, माझ्या मम्मीच्या तोंडात कंटिन्यू स्वामींचं नाव असतं प्रत्येक गोष्टीला, आत्याच्या तोंडामध्ये माझ्या स्वामींचं नाव असतं. आणि त्या जेव्हा मी बेडवर होती ना तिथे, तेव्हा माझ्याही तोंडात अचानक स्वामींचं नाव आलं, अचानक, की स्वामी मला ह्याच्यातून बरं करा, मला ह्याच्यातून बाहेर काढा.
माझ्यासाठी जे काय लिहिलेलं असेल तुम्ही त्याला मी ॲक्सेप्ट करते, पण ह्या वेदनांपासून मला मुक्त करा, कारण मला खूप जास्त त्रास होतो आहे आणि माझ्यामुळे सगळे अडलेले आहेत, त्यांना खूप जास्त त्रास होतो या गोष्टीचा. काहीतरी करा, असं काहीतरी करा की मी पण बरी होईल आणि सगळ्या गोष्टी पुढच्या सगळ्या नीट होतील म्हणून. असं स्वामींना मी एक मनापासून अशी आवाज दिलेली होती आणि खरंच मला खूप त्यावेळी वाईट पण वाटत होतं एवढं की माझ्यामुळे सगळेच लोकं टेन्शनमध्ये होते. आणि हल्ली मला दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ब्लड चेक केलं माझं तेव्हा माझं हिमोग्लोबिन वाढलं होतं आणि डॉक्टरांनी डिसिजन घेतला की ऑपरेशन आपल्याला करायचं आहे. ते एक दिवस स्टे करून दुसऱ्या दिवशी माझं ऑपरेशन होणार होतं आणि मी खूप घाबरलेली होती तेव्हा, खूपच घाबरलेली होती की काय होईल काय होईल म्हणून आता. तर डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टरांनी खूप मला रिलॅक्स केलेलं होतं. ॲक्च्युली मला ते घाबरवतच नव्हते कुठल्या गोष्टीने, की एवढी कंडिशन माझी डाऊन असूनसुद्धा डॉक्टर मला सांगतात की आपल्याला बरं व्हायचं आहे, बस एवढाच हे करायचं विचार की आपल्याला बरं व्हायचं आहे, बाकी सगळ्या गोष्टी मनामध्ये आणायच्याच नाही. आणि मी पण तेच केलं, मी पण तेच केलं की मला बाकीच्या गोष्टी आता काही आठवायच्या नाहीत, काहीही नाही करायचं आहे, मला फक्त बरं व्हायचं आहे. आणि ते बरं होण्यासाठी मला मार्ग करा एकच होता की माझं मन कशात तरी गुंतलं पाहिजे, तरच मी हा जो विचार टेन्शन माझ्या डोक्यामध्ये आहे ना तो मी घालवू शकते. आणि ते कसं जाणार माझ्या मनातून. तर मम्मी मला बोलत होती की स्वामींच्या मठात मी गेली आहे, तिथे आली आहे, पाया पडून आली आहे, पूजा केली, देवाला सांगितलं असं असं होईल, बरं होऊ दे म्हणून. आणि तिने एक विभूती माझ्या उशाखाली ठेवलेली होती आणि हे ठेवलेलं फूल ठेवलेलं होतं स्वामींच्या पायाशी होतं ते फूल माझ्या इथे ठेवलेलं होतं. आणि नंतर मम्मीला खाली बसवलं आणि मग ते मी माझ्या हातात घेतलं आणि असं हातात पकडून ठेवलेलं होतं मी. आणि मी मग स्वामींना बोललेले, स्वामी मला ह्याच्यातून बाहेर काढा, खरंच मला ह्याच्यातून बाहेर काढा, मी माझं पूर्ण आयुष्य तुमच्यावरती येतं, माझ्या घरातले लोक सगळे तुमच्यावरती डिपेंड आहेत, तर मला फक्त ह्याच्यातून बाहेर काढा आणि पुढचं आयुष्य सगळं चांगलं होऊ दे माझं, एवढंच मी बोलले. आणि ते सुद्धा डोळ्यातून पाणी येत होतं माझ्या बोलता बोलता. आणि ते फूल घेतलं, पाया पडली त्यांच्या आणि परत ते उशाखाली माझ्या ठेवून दिलेलं होतं, विभूती पण लावली. आणि नेक्स्ट डे ऑपरेशन होतं माझं. ऑपरेशनच्या वेळी मला आदल्याच दिवसापासून मला सगळं खाणं वगैरे सगळं बंद केलेलं होतं, इवन पाणीसुद्धा बंद केलेलं होतं, मला पाणीसुद्धा दिलेलं नव्हतं त्यांनी. तर तो पुरा एक दिवस बिना पाण्याचा, पोटात अन्न नव्हतं माझ्या काही. आणि त्याच्यानंतर दुपारी ऑपरेशनला मला घेऊन जाणार होते आणि शरीरात माझ्या काहीच नाही, ग्लुकोजच फक्त चढत होतं, बाकी काहीही नव्हतं, काहीही नव्हतं. माझ्या तोंडात फक्त स्वामींचं नाव होतं की स्वामी माझ्या शरीरात अन्नाचा एक दाणा नाही आहे, काही नाही आहे, ऑपरेशनच्या वेळी काय होईल माझं मला माहीत नाही आहे, मला तिथून बाहेर काढा व्यवस्थित.
एवढंच मी त्यांना बोलत होते. आणि ऑपरेशनला मला खूप वेळ झाला, ॲक्च्युली खूप वेळ झालेला होता. आणि त्याच्यानंतर मला आणलं रूमवरती, जो वॉर्ड मला दिलेला होता तिथे आणलेलं होतं. मला शुद्ध नव्हती अजिबात त्याच्यातून. आणि मी फक्त म्हणजे माझ्या मिस जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी मम्मीला माझ्या शोधत होती आणि माझ्या मिस्टरांना शोधत होती. नजरेसमोर ते माझ्या इथं आहेत का, आणि माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं की जेव्हा मी परत त्यांना बघितलं, असं माझं हे झालेलं की हां, मला हे आयुष्य भेटलं आहे देवाने जे मला दिलेलं आहे आणि त्याचा उपयोग मी चांगलाच करेल आणि मला आत्ता टेन्शन नाही घ्यायचं आहे कुठल्याच गोष्टीचं. म्हणून माझं मन कशात रुजेल अशा गोष्टी करायची माझी इच्छा होती आणि मी तेच ठरवलं की मला जे करायचं तेच मी करेल. आणि मग मी स्वामींच्या ह्याच्यामध्ये एवढी गुंतली एवढी गुंतली की माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये स्वामींचं नाव येतच येतं. हा अनुभव मला आलेला आहे की खरंच मला स्वामींनी मोठ्या संकटातून, म्हणजे तुम्ही बोलू शकतात की एक मरणाच्या दारातूनच मला त्यांनी बाहेर काढलेलं आहे. हे माझं जे आयुष्य आहे, हे माझं दुसरं आयुष्य आणि हे आयुष्य स्वामींमुळे मला भेटलेलं आहे. मी खूप मोठी स्वामी भक्त नाही आहे, मी खूप मोठी स्वामी भक्त नाही की एवढी आराधना वगैरे सगळं करायच्या ह्या नाही. माझ्या मनाने मी सकाळ संध्याकाळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करत असते, जपमाळ जपते, बस एवढंच करते मी, बाकी काही नाही करत. फक्त एवढंच सांगते की माझा जो दिवस आहे तो चांगला जाऊ दे, सुखाचा जाऊ दे, आनंदात जाऊ दे, एवढंच मी बोलत असते स्वामींकडे. बाकी गोष्टी अशा आहेत की काही जणांना ह्याच्यामध्ये वाटत असेल की काय आहे वगैरे, पण नाही, खरंच आहे. आणि हा अनुभव ज्याला येतो त्यांनाच कळतो खरं तर. आणि आम्हाला हा अनुभव खरंच खूप आलेला होता आणि एकदम समोरासमोर ते दिसत होतं की कंडिशन काय आहे ती. I C यूपर्यंत न्यायची कंडिशन आलेली म्हणजे तुम्ही समजून जा की काय कंडिशन होती, की कुठलेही हॉस्पिटल ॲडमिट करून घ्यायला तयारच नव्हते. केमसारखे हॉस्पिटल, वाडियासारखे हॉस्पिटलनी मला हे नाही केलं, एवढी कंडिशन बेकार होती. जे ट्रीटमेंट झाली ती प्रायव्हेट हॉस्पिटलला झालेली होती. आता त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला पैसाही उभा करणं पण कठीण होतं, पण बोलतात ना मार्ग निघतो, तर तो मार्ग निघत होता त्याच्यातून पण, आणि तिथून बाहेर पण पडायला भेटलं मार्ग, कारण सगळं त्यांनीच केलं, स्वामींनीच केलं. जो मार्ग होता डॉक्टरांपर्यंत पोचवण्याचा मार्ग पण होता, तो पण त्यांनीच आणलेला होता. तो अनुभवच खूप वेगळा होता आणि आज जो आम्हाला आलेला होता तो. आणि खरंच मला खूप भारी वाटतं ते की जेव्हा मला असं वाटतं की मी हे सेकंड आयुष्य जगते, स्वामींमुळे जगते, ज्यांचं मी नामस्मरण कधीच करत नव्हते, कधीच नाही. मला किती वेळा सांगितलेलं होतं पण मी कधीच करत नव्हते की अनुभव येतात, चांगले अनुभव येतात. कुठल्या अपेक्षाने करू नका तुम्ही, कधीच कुठल्या अपेक्षाने करू नका. स्वामी कुठली गोष्ट कमी पडून देणारच नाही तुम्हाला.
खरंच कुठलीच गोष्ट तुम्हाला कमी पडून ते देणार नाहीत. तुम्ही मनापासून सगळ्या गोष्टी करा, मनापासून करा, कुठलीही न अपेक्षा ठेवता. फक्त एवढंच बोला की माझा दिवस चांगला जाऊ दे, एवढंच बोला स्वामींना आणि स्वामी ते नक्की करतील. आता एवढा मोठा प्रॉब्लेम मला झाला आहे तर तुम्हाला माहितीच आहे ना की माझा चॅनलही झालेला आहे, बंद झालेला आहे. तरीसुद्धा मी ठीक आहे, मी स्ट्रगल करते आणि त्याच्या पुढे पण आता जायचा प्रयत्न करते. तर एवढा मोठा प्रॉब्लेम असूनसुद्धा मी सेकंड चॅनल ओपन केलं. ठीक आहे, गेला तो गेला, जे आपलं नव्हतं, जे नाही आपलं त्याच्या पाठी रडण्यात काही एक अर्थ नाही आहे. मग जे आहे आपल्याकडे त्याच्या पाठी लागूया आणि परत दुप्पट मेहनत करूया. मेहनत तर केलेली होती ती तीन वर्षापूर्वी खूपच मेहनत केलेली होती, त्याच्याबद्दल नॉलेजही कमी होतं, त्याच्यामुळे त्याला वेळ गेला तेवढा. आता आपल्याकडे नॉलेज आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत प्रॉपर आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि आपलं काम सुरू ठेवायचं आहे. तसंच आहे, मी पण आता कधीच हार नाही मानणार आहे. स्लोली आता माझी प्रोसिजर असेल चालेल, पण मी हार नाही मानणार आहे आणि मी माझं यूट्यूब चॅनल कंटिन्यू करणार आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओ रोज टाकत जाणार आहे. शॉर्ट व्हिडिओ तर माझे रोज असतातच, पण लाँग व्हिडिओसुद्धा टाकायचा मी प्रयत्न करेन. आणि हा जर अनुभव तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलची ग्रोथसुद्धा वाढू द्या तुमच्या कृपेने. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.